तर काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार बोरनारे यांना टफ देऊ शकतं यातून?
टप द्यायला कोण नाही येणार, कारण बोरनारेने भरपूर कामं केली.
आपण त्याच्यात दिनेश परदेशी टप देतील असा अंदाज आहे. आहे.
दिनेश परदेशी तर भाजपमध्ये ना, त्यांनी अपक्ष निवडणूक लढवावी की कुठल्या दुसऱ्या पक्षाकडून लढवावी?
हा, त्यांनी दुसऱ्या पक्षामधून लढावे, भाजपमधून नाही लढू.
निवडणुकीला समजायला वाटत मी आमदार व्हावा, हा प्रत्येकाला वाटत मी आमदार व्हावा, पण ज्याचं काम आहे दिसणारी त्या तोच आमदार होणार परत.
सध्या जी महाराष्ट्रातली आरक्षणाची परिस्थिती आहे, मराठा आरक्षण व ओबी ओबीसी आरक्षण जो वाद चालू आहे, त्या वादाचा वैजापूर विधानसभा निवडणुकीवर काही परिणाम होईल का?
परिणाम होईल, पण
शासनाच्या वतीने जे काही प्रयत्न त्या ठिकाणी केले जाते शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, तर ते पुरेसे त्या ठिकाणी योग्य पद्धतीने पाऊल उचललं जात नाही. त्यामुळे
चाल प्रयत्न
काय करायला पाहिजे नेमकं आमदारांनी?
त्यांनी सरळ सपोर्ट द्यावा जरांगेला, राजीनामा देऊन टाकावा. मी आमदारकीचा राजीनामा देतो.
राजीनामा तर दिला होता ना त्यांनी.
त्यांनी लेट दिला राजीनामा, थोडा लवकर द्यायला पाहिजे होता.
विधानसभेचा कार्यकाळ संपायला अवघे दोनच महिने राहिले आहे. अशातच गेल्या पाच वर्षात वैजापूर तालुक्यातील नागरिकांची प्रश्ने सुटली की नाही, मराठा आरक्षण, शेतकऱ्यांचे प्रश्न यावर जनसामान्यांचे मत काय, वैजापूर तालुक्याचा खरंच गेल्या पाच वर्षात विकास झाला का, या प्रश्नांची उत्तरे आपण वैजापूर तालुक्यातील प्रत्येक गावात जाऊन नागरिकांना विचारणार आहोत. विधानसभेच्या रणसंग्रामात कोणाचे पारडे जड आहे हे नागरिकांकडून जाणून घेण्यासाठी वैजापूर विधानसभा मतदारसंघातील kapuswadgaon या गावापासून आपण सुरुवात केली आहे. वैजापूर तालुक्यातील श्रद्धास्थान असलेल्या सरला बेटाचे सद्गुरू गंगागिरी महाराज यांचा जन्म याच गावात झाला होता, म्हणून या गावापासून आपण सुरुवात करत आहोत. तर kapuswadgaon येथील ग्रामस्थांचे मत काय आहे, विधानसभेच्या रणसंग्रामात काय होणार याबाबत नागरिकांचे मत काय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्या ज्या गावात विविध समस्या होत्या पाच वर्षापूर्वी, त्या पाच वर्षात या सॉल्व्ह झालाय का?
हां हां झालं ना.
बरं. आणि काय काय समस्या होत्या तुमच्याकडे?
यांचं याच याचं काम केलं होतं काय रोडचे
रोडचे कामं
हां हां कधीपासून होत्या समस्या?
रोडचे काय या वर्षी झाले, म्हणजे एवढं पाच वर्ष आतमध्ये.
नाही, समस्या किती वर्षापासून होत्या आणि कधी याचं हे झालं, निवारण झालं?
आता क- चार दोन वर्ष झालं का हो?
या आमदारांच्या काळात झालं.
हा
बरं. याआधी समस्या सोडवण्यासाठी कोणत्या आम आमदारांनी प्रयत्न केले होते का?
नाही.
बरं. आता आपल्या तुमच्या ज्या गावामध्ये परिसरामध्ये ज्या मेन मेन समस्या होत्या त्या सॉल्व्ह झाल्या आहेत?
हं. हो,
बरं. कधीपासून समस्या होत्या त्या?
हे बोरनारे सर आल्यापासून. हां, विधानसभेचे आमदार रमेश बोर.
हां, रमेश बोरनारेंनी त्या सर्व सॉल्व्ह केलं.
हां,
बरं. आता काय प्रमुख समस्या राहिल्या आहेत तुमच्या? रस्ते, पाणी किंवा शिक्षण काही आहे का अशी समस्या?
हो, काही जवळजवळ ब कामं काही अधुरे आहेत, काही ते होतील.
बरं.
कामं चालू आहे काही.
आता पाच वर्षामध्ये रमेश बोरनारे यांचं काम तुम्हाला समाधानकारक आहे का?
समाधानकारक आहे.
हां.
आणि अं, यंदा तुमच्या गावातून कोणाला भरभरून मतदान होईल?
रमेश बोरनारे.
काय तुमच्या समस्या काय होत्या गावातल्या?
आमची समस्या काय, रोडची कामं हे चालू आहे, रोडची कामं.
बरं, आता सध्यांतरी महाराष्ट्रात जे राजकारण चालू आहे, मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, ओबीसी आरक्षणाचा प्रश्न असेल, त्याचा या आपल्या वैजापूर तालुक्यातील विधानसभेच्या निवडणुकींवर काही परिणाम होईल का, की विकासाच्या मुद्द्यावरच आपली निवडणूक होईल? आरक्षणाचा काहीच परिणाम होणार नाही?
नाही नाही.
विक- बरं, गेल्या पाच वर्षामध्ये तुमच्याकडे काय काय कामं झाली मध
अं, रोडचे कामं झाले, अजून स्मशानभूमीचं काम झालं, वेशीचं गावातल्या वेशीचं काम झालं, शाळेच्या याला बरेच अं, मदत भेटली आणि अजून रोडचे बरेच कामं झाली.
हां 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 हं.
अं, अजून हे डोमचं काम हे अपूर्ण राहिलं जरासं, हे व्हायला पाहिजे.
बरं, एक काम अपूर्ण आहे तुमच्याकडे, ते व्हायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हा हा म मत आहे आमचं.
यंदाच्या निवडणुकीमध्ये आपल्याकडे तीन चार चेहरे समोर आहेत. अ, आमदार रमेश बोरनारे जे विद्यमान आमदार आहेत ते आहेत, यासोबतच माजी आमदार आहेत भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, ते ठाकरे गटाकडून गटाकडून इच्छुक आहेत. यासोबतच शिवसेनेचे ठाकरे गटाचे जे तालुका प्रमुख आहे व स्वर्गीय आर एम वाणी यांचे सुपुत्र बंडू वाणी हे देखील अ, रेसमध्ये आहेत. यासोबत अविनाश गलांडे. तर अ, काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार बोरनारे यांना टफ देऊ शकतं यातून?
टप द्यायला कोण नाही येणार, कारण आ, बोरणाऱ्याने भरपूर कामं केली, त्याच्यामुळे भरोसा नाही दुसऱ्याचा आमच्या गावात.
बरं, तुमचं वय पण खूप आहे, गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये
बोरणाऱ्यांनाच चांगलं काम केलं या पंच्याहत्तर वर्षाच्या काळात बी.
हं.
समजा असं समजायला काय जे शिवसेना
हां, सर्वात जास्त आमदार रमेश बोरनारेंनी काम केलं असं म्हणणं आहे.
वाणी साहेबांनी बी बरंच काम केलं.
वाणी साहेबांनी पण खूप केलं.
हा, वाणी साहेबांनी खूप काम केलं.
वाणी साहेबांनंतर बोरनारे काम, वाणी साहेबांना व बोरनारेने जास्त काम केलं असं म्हणणं.
बाकी दुसऱ्या आमदारांनी काही नाही एवढं. हां हा हा हा.
काय सांगाल, तुमच्या गावाचा विकास झाला का गेल्या पाच वर्षात?
आमदार रमेश बोरनारे सर जेव्हापासून शिंदे गटात गेले, सत्ता आली, मुख्यमंत्री अ, शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना अ, एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळेस अ, शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला त्यापासून आमच्या गावामध्ये आतापर्यंत कमीत कमी सात सत्तर ते ऐंशी लाख रुपये बोरनारे सरांनी दिले. आमच्या गावामध्ये पालकमंत्री भुमरे साहेब असताना पंधरा लाख रुपयाचा निधी, फेवर ब्लॉकचं काम झालं, ओपन जिमचं काम झालं, आमच्या गावात स्मशानभूमीचं एकदम व्यवस्थित काम झालं आणि जलजीवन मिशनमधून बी काम झालं. भरपूर असा निधी बोरनारे सरांनी आमच्या गावाला दिला. आमच्या गावामध्ये भरपूर कामं झाले. जलजीवनचं काम झालं, स्मशानभूमीचं काम आमच्या गावामध्ये एकदम म्हणजे गरजेची वस्तू होती ते झालं. गावामध्ये फ्लोअर ब्लॉकचं काम झालं, शाळेला वॉल कंपाऊंड झालं आणि शाळेला जवळजवळ चार एक लाखाचा खेळणीचं साहित्य स्वरूपात आमदार साहेबांनी मदत केली. त्यानंतर आमच्या गावामध्ये चाळीस लाख रुपये अ, म, सभामंडपाला, अन्नपूर्णा माता सभामंडप हे डोमला चाळीस लाख रुपया नि- सरांना निधी दिला. काम चालू आहे, काम होईन. आणि त्यानंतर आमच्या गावामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, सुशोभीकरणाला आमदार साहेबांनी पाच लाख रुपयाची मदत दिली, ते बी काम आमचं प्रगतीपथावर आहे.
बरंचसं म्हणजे आमदार साहेबांनी शिंदे सेनेत गेल्यापासून कापूस वाडगाववर भरपूर असं प्रेम केलं, भरपूर असा निधी दिला. आतापर्यंत कोणत्याही आमदारांना, वाणी साहेब होते, वाणी साहेबाच्या काळामध्ये या म- अन्नपूर्णा माते मंडपाचं काम झालं. चंद्रकांत खैरे आमदार खासदार होते त्यावेळेस वाणी साहेबांनी खैरे साहेबाकडून निधी आणून याचं काम झालं. त्यानंतर कुठलंही असं काम झालं, ठोस काम झालं नाही. पण आमदार बोरनारे सर एकनाथ शिंदेच्या गटात गेले आणि भरपूर असा निधी आमच्या कापूस वाडगावला मिळाला. भरपूर काम झालं, रोडचे बी काम झाले. रोडचा रामामधून मंजूर करून आणलेला अठ्ठावीस कोटी रुपयाचा निधी अं, बोरनारे सरांनी मंजूर करून आणलेला काम चालू आहे प्रगतीपथावर. भालगाव सावख्या भालगाव कापूस वाडगाव सटाणा मस्की असा हा रोड आहे, याचं काम चालू आहे. तिकून बी चालू आहे, इकून बी चालू आहे काम, व्यवस्थित काम चालू आहे. आणि बोरनारे सरांनी भरपूर असा निधी दिलेला आहे. त्याच्यामुळं
या या तुम्ही जे कामं सांगितले, या ज्या समस्या होत्या तुमच्या गावाच्या, किती वर्षापासून प्रलंबित होत्या आणि याला अं, निवारण करण्यासाठी कोणत्या कोणत्या आमदारांनी प्रयत्न केले?
समस्या आमच्या गावच्या भरपूर होत्या बऱ्याच दिवसाच्या. आता मा आमच्या आधीच्या समस्या होत्या, पण आम्हाला जे जे इच्छुक होत्या समस्या त्या आमदार साहेबाच्या आम्ही कानावर घातल्या. आमदार साहेबांनी भरपूर असा आम्हाला प्रयत्न केला, जे जे शक्य होईल ते ते आमदार साहेबांनी अं, चांगली मदत केली. आमच्या समस्या भरपूर होत्या. स्मशानभूमीची समस्या होती, फेवर ब्लॉकची समस्या होती, जलजीवन मिशनची समस्या होती, विशेष म्हणजे रोडचा प्रॉब्लेम होता. रोडचं लय मोठं सहकार्य आमदार साहेबांनी आम्हाला केलेलं आहे असं भरपूर.
बरं. आता जो महाराष्ट्रात जे राजकारण चालू आहे, लोकसभेत अं, महायुतीला खूप मोठा फटका बसलेला आहे, तर विधानसभेत तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राच्या राजकारणाचा काही असर पडेल का त्याचा?
महाराष्ट्राच्या राजकारणात विधानसभेला म्हणजे आपला इथं स्थानिक लेवलवर वैजापूर तालुक्यामध्ये आपला आमदार साहेबाचं असं नेटवर्क चांगलं आहे. वर तिथं स- फटका सैनिक अं, स्थानिक नेत्यांना फटकाचा काही प्रॉब्लेम नाही, पण आमदार साहेबाचं असं काम आहे, त्याच्यामुळे आमदार साहेबाला कुठलाही धोका राहणार नाही,
महाराष्ट्रात आता जे आरक्षणाचा प्रश्न उद्भवलेला आहे, मराठा आरक्षण व ओबीसी आरक्षण, याचा काही परिणाम होईल वैजापूरच्या विधानसभा निवडणुकीवर?
त्याचा कुठलाही परिणाम होणार नाही. आरक्षणाचा वे वैजापूर विधानसभेवर कुठलाही परिणाम होणार नाही, कारण आमदार साहेबाचं पाच वर्षामध्ये शिंदे सेनेत गेल्यापासून त्यांचं असं लक्ष केंद्रित केलेलं आहे. आमदार साहेबांना पूर्ण गावामध्ये निधी दिलेला आहे आणि चांगली कामं केलेली आहे आमदार साहेबांनी त्यांच्या लेवलवर.
तुमच्या ज्या गावातल्या समस्या होत्या त्या समस्यांचं निवारण झालंय का?
हो, जवळजवळ सत्तर टक्के ऐंशी टक्के समस्यांचं निवारण झालेलं आहे.
हम्म, बर
आम्हाला ज्या समस्या होत्या, समजा आता रस्त्याची असो किंवा शाळेच्या असेल, अं, स्मशानभूमी सुशोभीकरण, या अशा ज्या महत्त्वाच्या ज्या समस्या होत्या त्या समस्या दूर झालेल्या आहे.
बर. गेल्या आता पाच वर्षामध्ये आपल्याला दोन सरकार अनुभवायला भेटलं.
हो.
ठाकरे गटाचं पण सरकार होतं, जे महाविकास आघाडी आहे त्यांचं सरकार होतं आणि महायुतीचंही सरकार होतं.
हां.
तर अडीच अडीच वर्ष दोन्हींनीही कार्यकाळ केला. महायुतीच्या सरकारचा अडीच वर्षाचा कार्यकाळ संपायला तर जवळपास दोन महिने बाकी आहे. तर कोणाच्या काळात जास्त निधी आला तुमच्या गावाला?
नाही, शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून आपले अं, वैजापूरच्या अं, विद्यमान आमदार बोरनारे सर ते थोडे त्यांचे थोडे कलिग होते. ते क ते कलिग असल्यामुळं त्यांनी बोरनारे सरांनी बरेच काम आणले.
या अडीच वर्षानंतर नंतरच्या.
सध्या जी महाराष्ट्रातली आरक्षणाची परिस्थिती आहे, मराठा आरक्षण व ओबी ओबीसी आरक्षण जो वाद चालू आहे, त्या वादाचा वैजापूर विधानसभा निवडणुकीवर काही परिणाम होईल का?
परिणाम होईल, पण मग कधी होईल? जर बोरणारे सरांनी जर त्याच्यात सहभाग घेतला आरक्षणासाठी आमच्या ब प्रयत्न केले बुवा, आता काहीतरी समजा केलं त्यांनी, तर मग आम्ही त्यांना डोक्यावर घेऊन नाचू.
आणि यासोबतच आता जी मनोज जरांगेची प्रमुख मागणी आहे की ओबीसीतून आरक्ष आरक्षण द्यावं, मात्र अजून ते अजूनही सरकारकडून त्याबाबत ठोस पाऊल उचलले नाही. मनोज जरांगेंनी पुन्हा उपोषणाला देखील सुरुवात केली, त्याचाही काही परिणाम होईल निवडणुकीवर?
निवडणुकीत होईल ना, कारण जर यांनी जर निर्णय नाही घेतला तर मग त्याच्यावर नाविलाजानी कोणीतरी उभं राहीलच ना. मग आता बोरणारे सरांनी कामं भरपूर केलेली, पण मग हे मराठा आरक्षण त्यांना होऊ शकतं.
थोडक्यात मला एक सांगा, जे विकास वैजापूर तालुक्याची विधानसभा जी निवडणूक आहे ती विकासाच्या मुद्द्यावर चालेल की आरक्षणाच्या मुद्द्यावर?
आता आर विधानसभेत समजा त्यांनी कामं भरपूर केलेली, पण माझ्या मताने समजा आरक्षणावर बी काहीतरी बोलायला पाहिजे त्यांनी.
निवडणूक कशा संदर्भात होईल? आरक्षणाच्या मुद्द्यावर होईल की विकासाच्या मुद्द्यावर?
विकासाच्या मुद्द्यावर.
आता सध्या जी महाराष्ट्रात परिस्थिती आहे, शेतकरी खूप अडचणीत दिसतोय. आपल्या तालुक्यात देखील शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. जवळपास चार वर्षात दोन पटीने शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहे. तर शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले नाहीये, काय शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहे? या सरकारकडून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडण्यात नाही आले का?
त्यामध्ये विशेष म्हणजे शासनाच्या वतीने जे काही प्रयत्न त्या ठिकाणी केले जाते शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, तर ते पुरेसे त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं पाऊल उचललं जात नाही. त्यामागील विविध प्रकारचे कारण असे आहेत की त्यामध्ये शेतीमालाला योग्य जो भाव आहे, हमी भाव, तो हमी भाव त्या ठिकाणी दिला जात नाहीये. आणि शेतकऱ्याचं त्या ठिकाणी तुटपुंज्या ज्या योजना आहेत त्यामध्ये जसं की मग पी एम किसान योजना असेल, त्याच पद्धतीनं आपलं त्याच पद्धतीनं वाढणाऱ्या त्या पाठीमागं जर एका बाज एका बाजूनं जर त्या ठिकाणी शेतीमालाला योग्य भाव जर त्या ठिकाणी दिला तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या आहेत त्या आत्महत्याला बऱ्याचशा प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आळा बसेल. परंतु कुठल्याही प्रकारची अशी जी धोरणं आहेत ती धोरणं त्या ठिकाणी कुठल्याही शासनाच्या वतीनं त्या ठिकाणी राबवले जात नाही. त्या ठिकाणी असणाऱ्या रासायनिक खतांच्या, बी बियाणांच्या अशा अनेक शेती मालाच्या संदर्भामध्ये ज्या काही किमती आहेत त्या शेतीमालाच्या किमती कमी आहेत, परंतु शेतीसाठी होणारा जो खर्च आहे, विविध प्रकारची जी अवजार आहेत, कीटकनाशक हे भरमसाठ प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढलेले आपल्याला दिसून येतात. त्यामुळे ही जे काही तफावत आहे शेतीमालाला योग्य न मिळणारा भाव आणि त्या पद्धतीनं विविध प्रकारच्या वस्तूंवरती वाढवल्या जाणाऱ्या ज्या किमती आहेत या कारणास्तव त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं जे काही उत्पन्न आहे ते उत्पन्न फारसं वाढताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही.
सरकारकडून एक रुपये पीक विमा योजना सुरू करण्यात आली होती, तर तुम्हाला त्या पीक विमा, एक रुपयाचा जो पीक विमा भरला तुम्ही, त्याचा लाभ भेटला का नुकसानाचा?
हा, काही अंशी त्या ठिकाणी त्या पीक विम्याचा लाभ त्या ठिकाणी मिळतो, परंतु त्यामध्ये अशी स्थिती आहे की बऱ्याचशा प्रमाणात दरवर्षी त्या ठिकाणी पीक विमा जे आहे तो त्या ठिकाणी नोंदवला जातो आणि दोन ते तीन वर्षानंतर एखाद्या वेळेस ती रक्कम जी आहे ती शेतकऱ्यांना मिळते. म्हणजे त्यामध्ये नियमितपणा हा त्या ठिकाणी दिसून येत नाही, म्हणून प्रत्येक वर्षी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळेलच असं नाही.
या मतदार सॉरी या विधानसभा निवडणुकीमध्ये मला एक सांगा, आमदार रमेश बोरनारे यांना टफ फाईट देण्यासाठी कोण उभं राहू शकतं समोर?
या ठिकाणी आता सध्या तरी त्या ठिका त्या संदर्भामध्ये योग्य असं म्हणजे वातावरण पूर्णपणे क्लिअर दिसून येत नाही, परंतु तरी सुद्धा आपण त्या ठिकाणी सांगू इच्छितो की बऱ्याचशा प्रमाणामध्ये पक्षांची जी विविध राजकीय पक्षांची जी काही इकडून तिकडं कार्यकर्त्यांची जी फोडाफोडी जी सुरू आहे त्या संदर्भाने जर बघितलं तर कुठल्याही प्रकारचं आता सध्या तरी निश्चित वातावरण त्या ठिकाणी दिसून येत नाही. वेळ आल्यानंतर त्या संदर्भामध्ये खुलासा आपल्याला होईलच.
आमदार रमेश बोरनारे यांच्या विरोधात कोण उमेदवार जो आहे तो भक्कम असेल? माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, यासोबतच जे आर एम वाणी आहेत, स्वर्गीय आर एम वाणी, त्यांचे सुपुत्र सचिन वाणी, अविनाश गलांडे की अन्य कोणी?
हा
भाजपचे डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या कार्यकर्त्यांची देखील इच्छा आहे की त्यांनी निवडणूक लढवावी, काय सांगा?
हवा निवडणुकीला समजायला वाटत मी आमदार व्हावा, हा प्रत्येकाला वाटत मी आमदार व्हावा, पण ज्याचं काम आहे दिसणार आहे त्या तोच आमदार होणार परत. ते कोणी असू, मग बोरनारे सर असू किंवा भाऊसाहेब तात्या असू किंवा दिनेश भाऊ असू, कोणी असलं तर ज्याचं ज्याचं काम आहे आप आपण सोबत जो शेतीत जर एखादा रोजगार लावला तो जर काम करणार असला तर आपण त्याला तीनदा मानणं त्याच्या घरी जाणार आहे, जाणार आहे की नाही? तसंच आहे, जो काम करीन त्यालाच लोक हे करणार आहे ना हो. असं नाही का जो काम करणार नाही त्याला कसं काय. असे गंज वैजापूरमध्ये पंचवीस जण उभे राहतील, तालुक्यातून पंचवीस जण उभे राहू शकत्या. मग जो कामाचा माणूस आहे त्याला लोक करणारच आहे. आता सरांचे कामं बरेच आमच्या गावात, वर्ण सरांचे कामं बरेच आहे, बरेच काम दिले तिने आम्हाला. दिनेश भाऊचे आहे काही. आता समोर काय होतं, आता कोण उभं राहतं हे आपण कसं काय सांगत असं.
गेल्या पाच वर्षात तुमच्या गावामध्ये चांगले कामं झालेत का? विकास कामं, समस्या ज्या होत्या त्या सुटल्या का?
हा हा बरेचसे म्हणजे आता गावात आमच्या गटारा गुटारा होते या झाल्या, ब्लॉक बसवली, बरेचसे कामं आता सरच्या माध्यमातून बरेचसे कामं झाली म्हणा, असं नाही म्हणते झाले नाही. जे झालं त्याला खऱ्याला काही हरकत नाही ना. आता ते बरेच हे केलं, ब्लॉक बसवले. आता मायमुळे स्वतः जायला रस्ता नव्हता, एक किलोमीटर इतकाल चिखलातून जातो मी गुडघे इतकाल्या. सरांना मी एकदा भेटलो, बुवा मला रस्ता नाही जायला, तीन एक किलोमीटर माझ्या घराला म्हणजे रस्ता टाकून करून दिला, बुवा डांबरीकरण करून दिलं. मग असे काम आहेच ना हो असं. मग म्हणजे असे आहे काही बोलण्यासारखे काम आहे, दिनेश भाऊचे काम आहे, आपल्याला ते नाही म्हणायचे, समजायचेच काम आहे ना हो.
गेल्या पाच वर्षात तुमच्या गावाचे प्रश्न सुटले आहेत का? काय समस्या होत्या मुख्य आणि त्यासाठी कुठल्या लोकप्रतिनिधीने काम केलं?
अ, समस्या ग्रामीण भागात शक्यतो रस्त्याच्याच भरपूर आहे, तर त्या बऱ्याचशा सुटल्या.
हं. हं.
आणि आमचा मेन मुद्दा असा आहे आता, अ, पुढं विधानसभा लागते तर आम्ही जो मराठा मुद्दा किंवा मराठा कॅन्डिडेट जो राहील आम्ही त्यालाच मतदान करणार. आम्ही कोणताही पक्ष पाहणार नाही, काहीच नाही.
बरं. मराठा आरक्षण
भावी आमदार नाही, आजी आमदार नाही, माजी आमदार नाही किंवा कोणीच नाही. आमचा मुद्दा फक्त मराठा आरक्षण. आमचा जर कॅन्डिडेट उभा राहिला मराठा तर आम्ही त्याला शंभर टक्के मतदान करू. मतदान करूच नाही तर निवडूनच आणू. हा सगळ्या गावकऱ्यांचा आमचा इच्छा आहे का हो?
आमदार रमेश बोरनारे यांच्या समोर पण मराठा कॅन्डिडेट उभं राहिले तर?
शंभर टक्के कोणी राहू मराठा कॅन्डिडेट जर उभा राहिला, बोरणारे करा उभा किंवा कोणी उभा करा, नाही नाही नाही, पण ते जर पाठिंबा दिला बुवा त्यानं त्यासाठी काहीतरी प्रयत्न करावे.
नाही, बोरनारे पण मराठा आहे आणि त्यांच्या विरोधात हा मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला.
जरांगे पाटला मागं ठाम उभं राहावं, मी मराठा आहे, मी तुमच्या सोबत आहे, काहीतरी त्यांनी करायला पाहिजे हालचाल प्रयत्न.
हा. काय करायला पाहिजे नेमकं आमदारांनी?
त्यांनी सरळ सपोर्ट द्यावा जरांगेला, राजीनामा देऊन टाकावा. मी आमदारकीचा राजीनामा देतो.
राजीनामा तर दिला होता ना त्यांनी.
त्यांनी लेट दिला होता राजीनामा, थोडा लवकर द्यायला पाहिजे होता. राजीनामा दिला बोरनारे सरनी, मान्य आहे, पण थोडा लेट झाला तो, लवकर द्यायला पाहिजे होता. आम्ही काय बोरनारे सरवर नाराज असं काही नाही. आमचा मुद्दा फक्त एकच, मराठा आरक्षण.
गेल्या पाच वर्षात तुमच्या ज्या गावाची समस्या होत्या मुख्य त्या सुटल्या आहेत का?
आमच्या गावातल्या भरपूर समस्या सुटलेल्या आहेत.
बरं, आता आगामी येणाऱ्या ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत त्यामध्ये कुठला उमेदवार जड पडेल?
हा. आता काय अंदाजे सांगतात नाही, रमेश पाटील बोरनारे जड पडतील असा अंदाज वाटतो.
त्यांना कोण टफ देऊ शकतं? माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, अं, स्वर्गीय आर एम वाणी यांचे चिरंजीव सचिन वाणी, अविनाश गलांडे, की आता डॉक्टर दिनेश परदेशीचे पण नाव येत आहे समोर.
हां. हम्म.
त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की त्यांनी पण निवडणूक लढावी.
हा, पण त्याच्यात दिनेश परदेशी टप देतील असा अंदाज आहे. आहे.
दिनेश परदेशी तर भाजपमध्ये आहे ना, त्यांनी अपक्ष निवडणूक लढवावी की कुठल्या दुसऱ्या पक्षाकडून लढवावी?
हा, त्यांनी दुसऱ्या पक्षामधून लढावी, भाजपमधून नाही लढू.
कोणत्या पक्षाकडून लढवावी?
कोणत्या बी काँग्रेसकडून लढावी, कोण कोण लढवली तरी चालेल,
डॉक्टर दिनेश परदेशी यांना मतदान पडेल
पडेल. पण पण तिन्ही पक्षाकडून लढले तर
दुसऱ्या पक्षाकडून?
दुसऱ्या पक्षाकडून कोणत्या बी अपक्ष नाही चालणार.
अपक्ष अपक्ष चालणार नाही.